Chinmay Mandlekar हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक आघाडीचं नाव. त्यांनी आतापर्यंत अनेक नाटक, मालिका आणि चित्रपटात काम केलं आहे. शिवाय हिंदीतही त्यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. आपल्या अभिनयाच्या जोरावर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेला हा कलाकार दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांच्या शिवराज अष्टकातील प्रत्येक सिनेमाचा एक महत्त्वाचा भाग राहिला आहे. या सिरीजमधील सगळ्या सिनेमात त्यांनी शिवरायांची भूमिका उत्तम साकारली आणि प्रेक्षकांनी सुद्धा त्यांच्या कामाचं भरभरून कौतुक देखील केलं. त्यांनी आतापर्यंत एकूण सहा सिनेमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली आहे. पण नुकतंच त्यांनी आता आपण यापुढे शिवरायांची भूमिका करणार नसल्याचं जाहीर केलं आहे. पण त्यांनी हा निर्णय का घेतला, नेमकं असं काय घडलंय, चला जाणून घेऊयात. मागे एकदा एका पॉडकास्टमध्ये आपल्या मुलाचं नाव जहांगीर असल्याचं सांगताच अभिनेते Chinmay Mandlekar यांच्यावर टीका झाली आणि अजूनही त्यांना सोशल मीडियावर सातत्यानं ट्रोल केलं जातंय. फक्त त्यांनाच नाही तर त्यांची पत्नी आणि मुलावरही वाईट भाषेत टीका केली जाते. त्यामुळे हे सहन न झाल्याने त्यांनी व्हिडिओ शेअर करत याबाबत नाराजी व्यक्त केली. ते या व्हिडिओमध्ये म्हणाले की लोक मुलाच्या पितृत्वापासून ते आईच्या चारित्र्यापर्यंत सगळ्यावर शंका घेऊ लागलेत. एक व्यक्ती म्हणून मला याचा खूप त्रास होतोय. तुम्ही मला माझ्या कामाबद्दल वाटेल ते बोलू शकता, तुम्हाला ते आवडलं नाही आवडलं, प्रत्यक्ष भेटून किंवा सोशल मीडियावरून, पण माझ्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल बोलण्याचा अधिकार तुम्हाला आहे असं मला वाटत नाही. मी माझ्या मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं आहे यावर मी याआधीही बऱ्याच मुलाखतीमधून बोललो आहे. माझ्या पत्नीनेही काल व्हिडिओतून त्याची कारणमीमांसा केली आहे, त्यामुळं मी ते बोलून वेळ वाया घालवणार नाही. मला शिवरायांच्या भूमिकेमुळं लाखो लोकांचं प्रेम मिळालं, पण त्या भूमिकेमुळं माझ्या कुटुंबाला अशा प्रकारचा मानसिक त्रास होणार असेल तर मी अतिशय नम्रपणे सांगू इच्छितो की इथून पुढं मी महाराजांची भूमिका करणार नाही. एक वडील म्हणून, एक नवरा म्हणून माझं कुटुंब जपणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. मला याचं खूप वाईट वाटतंय, कारण माझ्या मनात महाराजांबद्दल जी भक्ती किंवा श्रद्धा आहे तेच मी भूमिकेतून मांडलं. अगदी माझ्या गाडीतही जिथं लोक गणपतीची मूर्ती ठेवतात तिथं महाराजांची मूर्ती आहे. हा दिखावा नाही, प्रेम आहे, श्रद्धा आहे. महाराजांच्या भूमिकेने आत्तापर्यंत मला खूप प्रेम दिलं, पण महाराजांची भूमिका मी केली म्हणून माझ्या कुटुंबाला आणि माझ्या अकरा वर्षाच्या मुलाला या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असेल तर त्यांची माफी मागून मी तुम्हा सर्वांसमोर हे जाहीर करू इच्छितो की इथून पुढं महाराजांची भूमिका मी नाही करणार. दरम्यान त्यांच्या या निर्णयाने मात्र चाहते निराश झाले आहेत. या संदर्भातील व्हिडिओ शेअर केल्यानंतर त्यावर त्यांना चाहत्यांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया येत आहेत. कलाविश्वातील कलाकारांनी देखील या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. एकूणच Chinmay Mandlekar यांनी आत्तापर्यंत साकारलेल्या विविधांकी भूमिका आणि या भूमिकेतून प्रेक्षकांचं केलेलं निखळ मनोरंजन हे सगळं विसरून किंवा हे सगळं बाजूला सारून केवळ मुलाचं नाव जहांगीर ठेवलं म्हणून जर त्यांना ट्रोल केलं जात असेल तर ही नक्कीच गंभीर बाब आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.